चांगले सर्व्हिस रोड न बनवताच कंत्राटदार राजेंद्रसिंग भांबू इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं परवरित उड्डाण पुलाचं काम सुरू केलंय या प्रकारामुळं आता इथल्या वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडालाय किरकोळ अपघातांच्या मालिका या भागात सुरू झालेल्या आहेत नरबळी जाण्याआधीच सरकारनं त्वरित तोडगा काढावा अशी मागणी चालकांमधून होत आहे याच समस्येची गंभीर दखल घेऊन पर्यटन मंत्री रोहन खंटे यांनी तातडीनं सर्व्हिस रोडची व्यवस्था करण्याची सूचना कंत्राटदाराला दिली आहे काय म्हणाले मंत्री खंटे चला ऐकूया आमकां नेशनल हायवेचे फ्लाय काम चालू झाले आणि ते फ्लायओवरचे काम चालू झालेल्या पिरियडिकल रिव्ह्यूज जे विषय म्हत्वाचे जे सीएमचे इंटरव्हेशन जे सीएम कडे ब्रिक घेऊन घेता बट पिरियडिकली वी आर बीन टॉकिंग रिस्पेक्टीव डिपार्टमेंट्स लास्ट कपल ऑफ विकस ट्रॅफिक भरपूर वाडल्या आणि ट्रॅफिक वाडिल्ल्यान जो पेस नॅशनल हायवे आनी स्टेट हायवे पीडब्ल्यूडी जाय आशिल्लो टू कॉम्प्लिमेंट द ट्रॅफिक तो अजूनपर्यंत पेस दिस पडना कॉर्डिनेशन बिटवीन डिपार्टमेंट वॉटर सप्लाय इलेक्ट्रिसिटी इज स्टील नीड टू बी इम्प्रोव्हाइड एट द सेम टाम हायवेची जी कामं चालू झाल्या स्वतःच्या कॉन्ट्रेक्टरचे जे कॉर्डिनेटींग इशूज येतात ते लास्ट पंधरा दिस दिवाळीच्या पहिलीच्या धरलो जर दिस इज कंटिन्युअसली बीन कमी एज अ कन्सर्न फॉर्म द रेझिडेंट्स ऑफ परवरीम आमचे पर्वरीचे रेसिडेंट्स असा आर व्हरी प्रो डॅव्हलपमेंट आणि दिस पर्टिक्युलर फ्लाय ओवर विल बी अ बोन फॉर ऑल ऑफ अस सो त्या खातीर जे इश्यूज येऊक जे ते नीड टू एन्श्युअर दॅट दे इज अ स्मूथ फ्लो टेकिंग पीपल इन टू कॉन्फिडेंस सो एक म्हणल्यार रोड व्हायडनिंग जे त्यांनी प्रॉमिस डेट त्यो अजून पर्यंत प्रॉमिस प्रमाणे जावना आम्ही नवे रोड एक चोगम रोडा वयल्यान कनेक्टींग टू वाटेर हा धमेंद्री गोवा जातो देवती काढकर तो रस्तो करपाक जाय आम्ही हेवटेंतल्यान होली फेमिली कडल्यान स्कुला कडल्यान रस्तो तो बेगीन जाय होली फेमिली जंक्शन आसा चर्चीचे ते ट्रॅफिक कंजस्टेड जाता ते ट्रॅफीक ट्रॅफिक कडेन उलोवन इम्प्लिमेंटेशन ऑफ द सिग्नल्स विजा वीज मेन्युअर मॅनपॉवर म्हणजे जो आमकां पुलीस एट वीथ होम गार्ड आय आरबी न पुलीस ट्रॅफिक टू मेन ज जंक्शन ते जाय खुबशे एरियाज छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू असा तो रस्त्या डिलेपिडे डिले जाते ट्रॅफीक खूप स्लो डाऊन जाता अशे कितलेशेच एरियाज असा व रोड्स नीड टू बी डन अप आम्ही पी सी पीसीए मुख्यमंत्री डायरेक्शन दिल्ले की ताबडतोब हे घेयात आणि पहिले करून पावस सोंपलो अजून पर्यंत हे रस्ते चालीक लागना आणि त्याच्या खातीर खुबशे जाग्यांचेर वी आर फायंडींग दीस प्रोब्लेम्स वीच इज नॉट ओन्ली कॉजींग प्रॉब्लेम्स फॉर अवर लोकल्स बट ऑल्सो पिपल ट्रॅव्हलिंग फ्रॉम नॉट टू कॅपिटल सिटी जातूतल्या ट्रॅफिक टायम जो लागला तो भरपूर लागता थोडो आम्ही सोसूक शकता पण बियॉन्ड केपेसिटी गेली गे जाल्यार त्रास जाता आणि आता ज्या तरेन सिजन ओपन अप लागला आणि ट्युरिस्ट येऊक लागल्या त्यांना हो महिनो आता नोव्हेंबर आणि डिसेंबर अप टू जानेवारी विल बी विथ हाय वॉल्यूम म्हणजे ऑलमोस्ट थ्री टायम्स द मिनिमम ट्रॅफिक वॉट इज देर टुडे ताज्या खातीर ही येवजण घेऊन रोड्स वॉटर इलेक्ट्रिसिटी सिवरेज ट्रॅफिक मामलतदार जे कॉर्डिनेटिंग ऑफिस आज सगळ्यांकडे घेऊन जॉईंट रिव्ह्यू घेतले आणि व्हरी क्लिअरली वी हॅव टोल्ड एम दॅट विदिन दिस टाईम फ्रेम दे हॅव टू सी सीट बिफोर डिसेंबर फिफ्थ दे हॅव टू कंप्लीट ऑल दीज थिंग्स विच आर बीकम कन्सर्न फॉर पीपल हू आर ट्रॅव्हलिंग अक्रॉस कोकेरोचा स्क्रेच घेतलो गोईंग अप टू परवरी बाजार थंय काम खूप स्लो जाल्लें झाले आणि खातीर जे रस्ते वाडोवपाचे आशिल्ले मोठे करुमेंट आशिल्ले ती स्पीड वाढोवची पडटली जंय धूळ ते टायमार टँकर घालप एट द सेम टायम लोकल्सांक मेक्झिमम ताजो बेनिफीट मेळप इन टर्म्स ऑफ बिजनेस सांगिल्लो आसा सो इट इज टू बी व्हेरी सिंपल की जाता तितलो हेल्प आमच्या करप आनी एट द सेम टायम काम बऱ्या प्रमाणान करप हे विषय त्यांच्याकडे मांडले ताणी थोडे बॉटल नेक्स किती असेल इश्यूज किती असा ते डिस्कस केले आणि चीफ इंजिनियर बाब अलन ताका सांगला एज अ नोडल पॉईंट टू इंटरव्हिंग टॉक टू द कन्सर्न हांगा स्टेट हायवे वेगळा नॅशनल हायवे वेगळो ते बाकीच्या वेळा चलता जेव्हा असली कामं असतात दे नीड टू हॅव अ वेरी कॉर्डिनेटेड कॉन्सन्ट्रेटेड एफर्ट ऑन दीस पर्टिक्युलर रोड जातल्या ट्रेफिक भरपूर वाढवले असा थोडं एरियाज डिफेन्स हाऊसिंग बोर्ड खूपशे असले आमचे एरियाज असा इन वेरियस पंचायत ऑफ पुरवरिंग आर गेटिंग अफेक्टेड बाय मल्टीपल ट्रॅफिक सो ते बॉटल नेक्स कसे काढप ट्रॅफिकांत किती करप ऑल्टरनेट कोकेरो जंक्शन ओपन करूक मेळटा काय ना हे वेगळे वेगळे विषयांचे चर्चा झाली असा एक दहा दिसांत दहा ते पंधरा दिसांत वी हॅव आज देम टू गिव्ह अज अ फिडबॅक एंड द आन्सर विथ द एक्शन टेकन ऑन टुडेज मिटींग आणि ते रिव्ह्यू घेवच्या पयली नेक्स्ट पंधरा दिसांचं तांकां ऑलरेडी हे जे तुमकां सांगला ते एक्शनेबल पॉयंट्स करपाक लायिल्ले आसा हायवेचे काम चालू जाता असताना मिनिमम त्रास लोकांना जाचो आणि न जावचो म्हणून आम्ही आमचा प्रयत्न असा आणि खातीर वी नीड टू एन्श्युअर दॅट ऑल दिस थिंग्स आर ते इन प्रॉपर शेप ताज्या खातीर आज जी मिटींग जाल्या ती फॉलोअप अप आणि पंधरा दिवसां परत जातली कियाची ही होल एरिया पहिली जाल्यार ट्रॅफिक इथिश्चित वाढल्या गव्हर्नमेंट ऑफिसीस विचार दे आर ऑल्सो हॅव्हिंग ह्यूज ऑफिस की इनकमिंग आउटगोईंग ट्रेफीक तो एजुकेशन जाओ टेक्निकल एजुकेशन जाओ अकाउंट जाओ बाकी जे डिपार्टमेंट जे आए सो ताजे खाते वी हैव टू बी रेडी फॉर द फोर्थ कपल ऑफ मंथ्स वे टूरिज्म विल बी एट इट्स पीक आनी एट द सेम टाइम वी नीड टू हैव लोकल मोबिलिटी इन प्लेस ताजे खाते आज रिव्यू घर सर रूमा जे आता खूब वर्षा क्लियर संगला की कापरेश्वर देवस्थान जे आ खूब पैली आसा आणि ताच्या खात कमिटीकडे त्यांच्याकडे समज आमकां ताजे सोल्युशन किती आसा ते बरोवन काडचें पडटलें आम्ही ते कापपाक दिवप ना एट द सेम टायम समज शिफ्टींग करून एमिकेबली जाता वास्तू बऱ्या प्रमाणान तेच असा तशेंच झाड रिप्लांट करप आणि ती वास्तू परत तयार करप बऱ्या प्रमाणान वीथ स्पेशलायज एफर्ट्स जाता जाल्यार ताजी स्टडी कर कमिटीकडे उलय कमिटी कॉन्फिडन्सान घेयात आणि कर, कर, कर सांगला खंयचीच कामां अर्थ गर्द करून वचनाका सांगिल्लें आसा आणि त्याच्या खातीर वे वाज देट फायंड अ सोल्युशन आनी समज एक बाबा ओपन पूर्ण तरेन कमिटी एग्री जाता नॅशनल हायवे उलयतात आणि ते समज शिफ्ट करूक मेळात जर वी वील बी एबल टू डू बेटर फेसिलिटीज फॉर द सेम सो कोण समज येवन तातूंत अप्रचार करता जाल्यार इट इज व्हेरी इम्पोर्टंट की आम्ही तितलेच सेंटिमेंट्स दोवरतात जितले ते दाखवू शकतात आणि ताज्या खात्री गजाल आम्ही जे करता आय इज विथ अ व्हेरी क्लिअर थॉट मुख्यमंत्री ऑल्सो हेज टोल्ड एन द सेम थिंग आणि त्याच्या खात्री जी गजाल जातली ती त्यांच्या कमिटीकडे उलूनच करून घेतले नॅशनल हायवेचे लोक नॅशनल हायवे कम स्ट्रेट अवे द सेंटर वर्क्स बीन कमिंग पण आम्ही लोकलायझेशन इतलो एफर्ट्स घेतले की खूप बारीक बारीक गजाली सुद्धा असा त्याला इंटरव्हिन करून एमिकेबली सॉल्ड इट जे ओल्ड चॅपल आशिल्ले ते ओल्ड चॅपल इतल्या वर्षांचे डी आणि ते चॅपल कमिटी उलयल्या चॅपल कमिटी आणि त्यांच्या भीत एमिकेबली भी टेकन ईट आउट त्यांना सुद्धा त्यांच्या भीतुच डिस्कशन झाल्या पॉलिटिकल काहीच ना हातून ते खूप कोणतरी जे भावी पॉलिटिशन जाऊन सोदतात ऑर और असं उन्हाला चर्चा झाली हा काय उशिल् किंवा इट वॉज बिट्विन द कमिटी अँड इट वॉज द नॅशनल हायवे नवो जागो तांकां आयडेंटीफाय करपाक हांवें हेल्प केला आणि जाय तसे नवे हातून बांधून दिवस वी एसिस्टेड टू सी देट द कमिटी गेट्स वॉट दे वे प्रॉमिस्ड पण शिफ्टिंग सगळे करून बिटवीन द कमिटी आनी नॅशनल हायवे केलेले आसा तांनी जसे शिफ्ट केला बाकीचें करून दिला तशेंच नॅशनल कडेन उलोवन कमिटीकडे आमचे झाड आसा वृक्ष बाकीचे आसा असा सगळ्यो गजाली उलोवन शॉर्ट करचें पडटलें एज अ लोकल एम एल ए इंटरविनींग वेर द आर जे काम पीडब्ल्यूडी स्वतः जाय एज चीफ इंजिनियर ते तांकां सांगितले आसा दीस आर कॉर्डिनेशन वेटिंग दे शूड हॅव विकली अलोंग विथ द प्रिंसिपल सांगतात सजेशन देतात कोण क्रिटिसायज सर्टन पॉईंट करता वी टेक इट वेल एंड एन्श्युअर डेट मोस्ट ऑफ द इश्यूज टेकन केअर ऑफ एक बारीकशी गोष्ट म्हणजे डिपार्टमेंटा भितर एक ग्रीन आमची एरिया थंय डिपार्टमेंटल इलेक्ट्रिसिटीचं त्यांच्या स्वतःच्या कॉन्टेक्टाचा इशू झाला पीपल हर प्रॉब्लम्स इमिजिएटली वी गॉट इट डन विथ द हेल्प ऑफ द इलेक्ट्रिसी डिपार्टमेंट पीपल सो इशूज विल कम मेन थिंग्स आर मुंग इन टर्म्स ऑफ डेव्हलपमेंट की वन इयर डाऊन दन अँड हाफ इयर डाऊन द लाईन काम कॉन्ट्रेक्टरचे बरे स्पीडिन चालू असे वी हॅव टू एप्रिशिएट द टाईप ऑफ वर्क इन द क्वालिटी वर्क काम तरी पण बरं दिसत आणि स्पीडिन असा सो माझं टार्गेट असा की ऍटलिस्ट बाय ट्वेंटी सिक्स मुख्यमंत्री ट्वेंटी सिक्स भीत टू कंप्लीट द होल वर्क म्हणून दोन वर्स सांगितली सो दोन वर्षांतर इयर्स टू कम्प्लीट मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की बाबा यू विल डेफिनेटली सी टू एन्श्युअर दट ही दोन्ट्रेक्टर कम्प्लीट फॉर्य टू थाउजन ट्वेंटी सिक्स सो टू गिव्ह यूम सपोर्ट अँड क्रेडिट डन सो आता खूप राऊंड मारून पहिले कंटिन्युअस काम चालू असलेला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा